हॅलो, तर कसे तुम्ही सर्व? मजेतच असाल. तर मी माहीतच आहे, मी Sandhya Pahurkar आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, हे आमचे यांना फक्त देवाने एकच काम जास्त लावून दिलं सर्वात जास्त प्रमाणात, ते म्हणजे मोबाईल बघण्याचं. काहीतरी एक लिमिट असते मोबाईल बघायचा, कधी बघायचा ते काहीच माहीत नाही. आम्ही गाडीही घेऊन जातो, तिथं फक्त मोबाईल बघतो. एक वेळेस मुलं उतरून दिले गाडीतून खाली का जोपर्यंत त्या मुलांना सुट्टी होत नाही तोपर्यंत आम्ही मोबाईल काही सोडत नाही. आणि जाऊ दे, आता तरी ते मोबाईलमध्ये रील वगैरे काही पाहतात, एखाद्या वेळेस माझे फोटो वगैरे काही एडिट वगैरे करतात, कधी व्हिडिओ बघतात का बा कोणता व्हिडिओ काढायला पाहिजे त्यासाठी. पण याआधी जेव्हा मी रील काढत नव्हती तेव्हा आमचे हे साहेब काय करत होते माहीत आहे? काय करत होते?
पबजी.
नुसतं पबजी. अरे रे रे देवा, त्या पबजीने एवढं परेशान केलं होतं मला का मला असं वाटते का त्या पबजी बरोबर यांनी लग्न केलं असतं तर बरं झालं असतं. नवीन लग्न झालं होतं तेव्हा काय खेळत होते ते कॅन्डी क्रश, तो कोणता गेम होता. चहा पिता पिणं झालं की ते, जेवण झालं की ते, म्हणजे बायको नावाचा प्राणी आहे आपल्या घरामध्ये ते विसरून गेले ते मुळात का बा आपलं लग्न झालंय का आपल्याला बायको आहे, काही घेणं देणं नाही, बायको जेवली का उपाशी आहे काही घेणं देणं नाही. मग काही दिवस झाले, मग ते भांडणं करून, राग भरून, फुगून फुसून फासून काय असेल ते करून, हर एक प्रयत्न करून तो कॅन्डी क्रश गेम असा तसा झाला डिलीट. नंतर नंतर काही दिवसानंतर आला तो पबजी. आणि त्या पबजीनं जे आमच्या घरामध्ये धुमाकूळ माजवलं की आमच्या दोघांचे रोज भांडणं होत होते, तरी पण तो पबजी काही आम्हाला सोडून जात नव्हता. आम्हाला म्हणजे आणले म्हणजे एक ते काय असते सवत, <laughs> ते तशा प्रकारे झाला होता तो पबजी. नुसतं पबजी पबजी पबजी. एखाद्या वेळेस रात्री दोन अडीच वाजता जर जाग आली ना तर असं पाहिलं डोळ्याचे थोडेसे उघडून की काय करून राहिले, तर पबजी. एवढा त्या पबजीचा नाद लागला होता. जसा प्रत्येकाला कोणा कोणा गोष्टीचा नाद असते, कोणी दारू पिते, कोणी सिगरेट पिते, कोणी ते पुड्या वगैरे खाते, असे प्रत्येकाला काही ना काही असतं सवयी, म्हणजे सवयच असते ते एक व्यसन. तशा प्रकारचं व्यसन आमच्या यांना झालं होतं त्या पबजीचं. मग खूप वैतागली होती. मग मी तसंच जेवण नाही करायचं, भांडण करायचं, दिवसभर उपाशी, रात्रभर उपाशी, मी जेवतच नाही आज, तुम्ही ते बंदच नाही करत, तुम्ही लग्न कशाला केलं, लग्न करायलाच नव्हतं पाहिजे, ते पबजीच खेळायला पाहिजे होता. मग असं आमच्या दोघांचं चालत होतं कुरकुर कुरकुर कुरकुर. मग त्यांचं कसं आहे माहिती आहे का, तू कितीही बोल, ते एक म्हण म्हणतात काहीतरी, आई तू कर वटवट आणि मी होतं निंबर जट.
तशी गत झाली ती आमची. म्हणजे मी बडबड बडबड करून चुपचाप बसायचं आणि ते हा चाल मग जेवण कर, आता नाही खेळणार हे ते. थोडंसं जेवण वगैरे केलं की त्यांचं ते काम सुरू पबजी खेळायचं. मग दिवसा बंद केलं तर रात्री सुरू, मी झोपल्यानंतर पबजी खेळणं सुरू. तर ते असं करता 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 ती सवय बंद केली त्यांची पबजी खेळायची. आता ते रील बघतात आणि त्या दिवसभर त्या फेसबुकवरती व्हिडिओ पाहतात, हे कसं बनते ते कसं बनते, ते बनवतात ना, ते दाखवतात चटया कशा बनतात, मनुके कसे बनवतात. नाहीतर मग एखादं ते पिक्चराचे शॉर्ट शॉर्ट क्लिप येतात त्या रील म्हणजे लगातार ते पाहत बसतात. असे आहे त्यांचे एक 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 सुटलं की एक, एक सुटलं की एक. आता तुम्ही म्हणसाल का संध्याकाळी जाऊ द्या ना, मोबाईलच तर पाहतात, दुसरं तर काही पुडी खात नाही ना दारू पित नाही ना सिगरेट पित नाही, जाऊ द्या ना ते काय पाहू देत, पण डोळे खराब होतील ना, फुटके होतील लवकर, मग मी काय करू. <laughs> त्यांच्यामुळे तर सियाने मोबाईल बघतो मग जास्त, माहिती आहे. आणि मी काही जास्त मोबाईल बघत नाही बरं. तुम्हाला वाटत असेल की बाई रील काढते तर चोवीस घंटे मोबाईल पाहत असेल, मी काही मोबाईल वगैरे पाहत नाही. याने मला रील सेंड केलेले असतात, मी तेच रीलमध्ये व्हिडिओ बनवते, तेच रील बनवते. यांना वेळ असते म्हणून. माझे ते घरातले कामं असतात बघा. आता माझे कामं आता अजून राहिले. आता मी मुगाची डाळ बनवली, दिसत असेल तुम्हाला, मुगाची डाळ बनवली, पोळ्या बनवल्या, स्वयंपाक वगैरे झाला माझा रेडी. आता बाकीचे कामं राहिले अजून, कपडे धुवायचे बाकीचे असतातच. लेडीज म्हटलं म्हणजे कामं असतातच बघा. केस नाही विंचरले असेच आहेत. सर्व कामं झाल्यानंतर कधी कधी तर माहिती आहे का, मी ज्या दिवशी रील नसली बनवायची त्या दिवशी मी केस पण विसरत नाही, तुम्हाला खोटं वाटत असेल. आणि आधी तशी राहत होती मी एकदम अशी का म्हणजे मी सांगू शकत नाही तुम्हाला, केस विसरणं जीवावर येत होते माझे. दोन ड्रेस मी दोन ड्रेसावरती म्हणजे दोनच ड्रेस घालायची, एक आज उद्या तो, आज उद्या, म्हणजे दोनच ड्रेस रेग्युलर घालावे लागत होते. ते दोन फाटल्यानंतर दुसरे दोन, म्हणजे मी ड्रेस तर घालतच नव्हती मुळामध्ये, मी साड्याच घालत होती. ते माझ्या तोंडात आलं, मी साड्याच घालत होती लग्नानंतर रेग्युलर साड्या. दोन साड्या फाटल्यानंतर दुसऱ्या दोन. नंतर मग जेव्हा शौर्याच्या वेळेस प्रेग्नंट होती तेव्हापासून मी हे गाऊन घालणं सुरू केले. आणि आता कुठं रील वगैरे काढते तेव्हापासून ड्रेस घालायला सुरुवात केली. तर अशी आहे माझं जीवन जे मी तुम्हाला सांगितलं. आणि यांच्यासाठी काहीतरी एक दोन कमेंट करा का दादा हे असं बरोबर नाही, मोबाईल पाहणं बंद करा. तुमचं माझं नाही ऐकलं बघा, हम्म हा ही माझं नाही ऐकत तर तुमचं तरी ऐकतील कदाचित का नाही बा. सर्व लोक म्हणून राहिले की बा बरोबर बरं नाही मोबाईल पाहणं नाही तर तुम्ही म्हणसाल आम्हीच मोबाईल बघतो, त्यांना काय सांगा, असं करू नका. तर कमेंटमध्ये म्हणा त्यांना का बघू नका दादा मोबाईल बघणं चांगलं नाही. हम्म तर ठीक आहे, असा ब्लॉग काढायची इच्छा झाली होती आज थोडीशी, तर म्हटलं चला आज हेच बडबड करून सांगूया कसं काय यांचं जर असं नवऱ्याची लय तारीफ होतंय तर सांगू दे बा आमचा नवऱ्याच्या अंगामधले काय काय गुण आहेत. चला ठीक आहे. तर नेक्स्ट ब्लॉग कशाबद्दल म्हणजे काय सांगायचं ब्लॉगमध्ये, तुम्हाला काय प्रश्न असतील तर विचारा, मी त्याच्यावरती नक्की ब्लॉग बनवणार. तुम्ही आधी मला विचारलं होतं का तुमचं लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज, तो पण बनवला आहे मी. तर असे काही प्रश्न असतील तर विचारा, मी नक्कीच त्याच्यावर बनवेल. ठीक आहे, तोपर्यंत बाय, टेक केअर. तर माझी यूट्यूबची पहिली इन्कम काही दिवसातच येणार आहे, तर त्याच्यावरती मी ब्लॉग बनवणार नेक्स्ट, दुसरा तिसरा येईन तेव्हा तर येणारच आहे ती, तर बनवणार मी, तो पण नक्की बघा सुरूपासून एंडिंगपर्यंत. तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या स्वतःची, परिवाराची. आणि हे माझं असं सुंदर असं घर. बाय.